दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुरुवारी कामठी तहसील कार्यालय येथे आमदार टेकचंद सावरकर व भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कामठी तहसीलदार जगताडे आणि कामठी नगरपरिषदचे मुख्याधिकारी संदीप बोरकर, प्रदीप भोकरे यांच्या उपस्थितीत कामठी तालुका हद्दीत झालेल्या सतत मुसळधार पावसामुळे कामठी तालुक्यातील नागरिक आणि शेतकरी यांचे लाखोचे नुकसान झाले. नागरिकांच्या या गंभीर समस्येला पाहता आमदार टेकचंद सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबार भरवण्यात आले, ज्यामध्ये नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आपले झालेल्या नुकसानाबद्दल माहिती दिली. या जनता दरबारमध्ये भाजपाचे उमेश रडके, उज्ज्वल रायबोले, सुनील खानवानी, प्रमोद वर्णम, विनोद वाधवानी, कामरान हेदरी आणि कामठी तालुक्यातील नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सर, पर्याचं पण घेतलं ना सर आपण. 59 हेक्टर आपलं पर्याचा आपण प्राथमिक अहवाल दिलेला आहे. 60 हेक्टरपर्यंत आपण पर्याचं सुद्धा
किया जाए. और दूसरी बात ये है कि सर, कि बीबी कॉलोनी में वहाँ पे ड्रेनेज सिस्टम है नहीं, ना रोड है ना कुछ है. पहले पानी कम भरता था, लेकिन अब वो दीवार बनने की वजह से और नाला कम गहरा होने की वजह से.
आपल्या तालुक्यात जो प्राथमिक अहवाल दिलेला आहे तो 2419 घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि खावटी देण्यास पात्र जवळजवळ 1850 लोकांना आपण खावटी देणार आहोत. अंशतः पडलेल्या
भैया, आप सब गवर्नमेंट दो, जिसका नुकसान हो उसकी एप्लीकेशन आप जमा करो, आप जमा करो, आप जमा करके लेके आओ फोटो, घर का फोटो.
परेशानी इसी चीज की है कि गरीब आदमी एक अभी भी जो जिसने गैस सिलेंडर नहीं खरीदा वो मोबाइल कहाँ से खरीदेगा जो फोटो रखेगा?
भैया, क्या आसमानी फटा हुआ कहाँ का सिलाई करेंगे? छोड़ो उसको. आप एक काम करो, आपको लगता है ना जिसका घर पड़ा, इसके घर पानी घुसा, उसका फोटो निकालो, आधार कार्ड लो, अकाउंट नंबर लो, लाके दो.